पवनचक्की कंपन्यांची दांडगाई वाढली, पोलिसासमोरच वार्तांकन करणा या पत्रकाराचा मोबाईल हिसकावून शिवीगाळ. डॉ. गणेश ढवळे, बोरखेड, दि. 28 शतांश बीड तालुक्यातील बालाघाटावरील पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभारात वरचेवर वाढ होत असून आज बीड तालुक्यातील बोरखेड येथील शेतकरी मावेजा मिळावा म्हणून टावरवर चढलेले असताना त्यांचे वार्तांकन करणा या दैनिक हिंद जागृतीचे उपसंपादक मुस्तफा पठाण यांचा मोबाईल पवनचक्की कंपन्यांच्या पाळलेल्या गुंडांनी हिसकावून घेत शिवीगाळ करत धमकावल्याचा प्रकार घडला असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे सावट पसरले असून पोलीस प्रशासनासमोर जर पवनचक्की कंपन्यांच्या लोकांची मजल पत्रकारांना दमदाटी करण्यापर्यंत जात असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना किती अडचणीचा सामना करावा लागत असेल असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी उपस्थित केला असून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक बीड यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची आवश्यकता असल्याचे म्हटले आहे. मावेजा न देताच तार ओढण्याचे काम सुरू. 1.5 महिन्यांपूर्वी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना लेखी तक्रार करूनही कारवाई नाही. आदमखा पठाण, पीडित शेतकरी. बीड तालुक्यातील बोरखेड शिवारातील गट नंबर 563 आणि गट नंबर 570 मधील शेतजमिनीवरून रिन्यू पवनचक्की कंपनीचे उच्च दाब विद्युत तारा ओढण्याचे काम सुरू असून आमच्या सहमतीविना आणि कोणताही मावेजा न देता काम करत असल्याची लेखी तक्रार दि. 20 शतांश फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक बीड, उपविभागीय अधिकारी बीड आणि तहसीलदार बीड यांना दिली होती, परंतु त्याची दखल घेण्यात आली नाही. आज पोलीस प्रशासन आणि अतिरिक्त फोर्स आणून तारा ओढण्याचे काम दुपारी सुरू केल्याने आम्ही सगळे कुटुंबातील दावे आणि पेट्रोल बाटल्या घेऊन टावरवर चढलो होतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला जबरदस्तीने खाली उतरवले, आमचे मोबाईल हिसकावून घेतले. उद्या तुम्हाला मावेजा मिळेल असे म्हणत सध्या पोलीस बंदोबस्तात तारा ओढण्याचे काम सुरू आहे. आमचे संपूर्ण कुटुंब आसिफ पठाण, आदम पठाण, नासिर पठाण, रज्जाक पठाण, फातिमा पठाण, अख्तरबी पठाण, पप्पू खान, अनवर पठाण, तोफिक पठाण सगळे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. वार्तांकन करताना मोबाईल हिसकावून दमदाटी केली. पोलीस अधीक्षक यांना तक्रार करणार.
उपविभाग अधिकारी, SDM कोणी? सकाळी कोणतरी अधिकारी आले ते म्हणले ना?
हे होते.
मंडळ अधिकारी.
मंडळ अधिकारी.
SDM त्यांनी यायला पाहिजे ना, तहसीलदार यायला पाहिजे, SDM यायला पाहिजे.
मंडळ अधिकारी.
बरं का सर, जे तालुका स्तरावर जिल्हा संनियंत्रण समिती जी असते ना, त्याचे अध्यक्ष उपविभाग अधिकारी आणि सचिव आहेत तहसीलदार. तर त्यांनी या शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेणं कंपल्सरी गरजेचं आहे. त्यांनी यायला पाहिजे खरं म्हणलं तर, वादविवाद होते म्हणलं तर.
मी मुस्तफा पठाण, दैनिक हिंद जागृती उपसंपादक.
मी बोरखेड या शिवारामध्ये हे आदम पठाण यांनी मला सकाळी कॉल केला होता की आमच्या शेतातून आम्हाला कसल्याही प्रकारचा मावेजा न देता तार ओढली जात आहे. मग मी या ठिकाणी आलो आणि यांची इकडे बैठक होती तरी मी तिकडंच थांबलो होतो. परंतु जेव्हा एक जण यातला व्यक्ती टावरवर चढला आणि दाव बांधू लागला, त्यावेळेस मी मोबाईल काढून शूटिंग काढू लागलो. तर त्या ठेकेदाराने माझ्याकडून मोबाईल हिसकावून घेतला, मला शिवी दिली आणि त्यानंतर मोबाईल बंद करून मला जातीवर शिवी देऊन तो व्यक्ती म्हणाला, तुला जास्त माज आलाय का, तुला काय गरज आहे पत्रकारिता करा यायची? अशा प्रकारे त्यांनी मला धमकी दिली. जर असा प्रकार पोलिसात देखत API तिथं होते, त्यांनी पुन्हा त्यानंतर मोबाईल API कडे दिला. मी API साहेबाला म्हणलं, साहेब सांगा मोबाईल देण्याचा. ते म्हणले आम्ही पुन्हा मोबाईल देतो. जर असं जर बीड जिल्ह्यात होत असेल तर बीडचा बिहार व्हायला वेळ काय लागणार आहे? आणि आम्ही पत्रकारांनी आता लेखणी बंद आंदोलन आम्ही सोमवारी सगळे पत्रकार करणार आहोत, कारण आमचा पत्रकारिता करण्याचा उद्देशच बाकी राहिला नाही. कारण पोलिसासमोर जर एक ठेकेदार मला जातीवर शिवी देत असेल आणि माझ्या गळ्यामध्ये ID card असताना तो जर माझा मोबाईल हिसकावून घेत असेल, ते मी लाईव्ह फेसबुकवर होतो आणि लाईव्ह सर्व सर्व समाजाने ते पाहिले, माझ्याकडून मोबाईल हिसकावून घेतलेला आणि त्यात शिवी दिलेली. मी याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही. मी SP साहेबाला एवढीच या व्हिडिओच्या माध्यमाने विनंती करतो की आम्ही पत्रकार पत्रकारिता सोडून द्यावी का? कारण आज जर असं शेतकऱ्यावर अन्याय होतो आणि आम्ही जर पत्रकारिता वार्तांकन करण्यासाठी येत असून आमच्यावर जर आम्हाला जातीवाचक शिवी दिली जात असेल, आमच्या जर मोबाईल हिसकावून घेतले जात असतील आणि आमचा जर मोबाईल मधला डाटा डिलीट करा म्हटलं जात असेल, तर मग आम्ही पत्रकारिता कशासाठी करायची? म्हणून आम्ही आमची पत्रकारिता सोडून देत आहोत.
माझा आदम खान सिरका पठाण. मी बोरखेडे येथील राहणार रहिवासी असून माझं जमीन इथं 570 गट नंबरमध्ये आहे, 563मध्ये आहे. आम्ही एक दीड महिन्यापूर्वी हे आमच्याकडे तार ओढणीसाठी आले होते. आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा काही दिलेलं नव्हतं त्यांनी. नंतर आम्ही मग काय केलं, SP ते आमच्याकडे एक दिवशी आले, म्हणले असंच तार जाणार आहे. मग आम्ही SP साहेबाला, कलेक्टर साहेबाला, तहसीलदार साहेबाला आणि SDM मॅडमला त्यांना अर्ज दिलेला होता 20 तारखेला, एक महिन्यापूर्वी. त्यांनी नंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा मावेजा न देता परत फोर्स घेऊन येऊन आम्हाला असं असं का परवा दिवशी आले होते, आम्ही ओढून नाही दिले. मग आज बी तेच करायला लागले होते. मग आम्हाला अजूनही मावेजा नाही दिला, देतो म्हणले ते आणि आमचे मोबाईल वगैरे हिसकावून घेतले.
घाटावर पवनचक्की कंपन्यांचा कारभार, मनमानी कारभार गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं दडपण आणून ते त्यांचा कार्यभाग उरकून घेतात. आज आपण पाहिलं तर बीड तालुक्यातील बोरखेड या गावी या शेतकऱ्यानं 20 फेब्रुवारी 2025ला, म्हणजे सव्वा महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभाग अधिकारी आणि तहसीलदार यांना अर्ज केलेला आहे की आमच्या शेतामध्ये तार ओढतायत, आमची कुठलीही परवानगी न घेता, आम्ही मावेजा न देता. तसं पाहिलं तर तालुकास्तरीय जी सनियंत्रण समिती आहे, या अनुषंगानं उपविभाग अधिकारी आणि तहसीलदार यांनी या शेतकऱ्यांची भेट घ्यायला पाहिजे होती, यांची अडचण नेमकी काय ती जाणून घ्यायला पाहिजे होती आणि हा वाद मिटवायला पाहिजे होता. मात्र अद्याप तहसीलदार किंवा उपविभाग कोणीही या ठिकाणी आलं नाही. केवळ सकाळी मंडळ अधिकारी आले होते. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर याच प्रकारे जर शेतकऱ्यावर अन्याय होत असताना पोलीस प्रशासनासमोर जर पत्रकाराचे मोबाईल हिसकावून घेतात, पत्रकाराला शिवीगाळ केली जाते, तर मला वाटतं पवनचक्क्या कंपन्यांची दांडगाई फार मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन केवळ हातावर हात धरत आहे. आता प्रश्न असा पडला आहे की पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन नेमकं हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का पवनचक्क्यांच्या पाठीशी? त्यामुळे एकंदरीतच शेतकऱ्यांच्या सदरक्षण आहे का पवनचक्क्या रक्षण आहे, असा आम्हाला प्रश्न पडला आहे. त्यामुळे भविष्य काळामधले तंटे सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं तात्काळ शेतकऱ्यांच्या बाजूने दखल घ्यायला पाहिजे. कारण या ठिकाणी जर पाहिलं तर कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा शेतकऱ्यांची बाजू घेताना दिसत नाहीये आणि शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणावर दडपण, दहशतीखाली आहेत. त्यामुळे तात्काळ जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांची दखल घ्यायला पाहिजे.